जे इच्छुक उमेदवार आहेत लग्नाचे त्यांच्यासाठी एक प्रेमाचा सल्ला. हे बघा, आजकाल पैसा अडका असून उपयोग नाही बरं का. मुलाचं चारित्र्य चांगलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं त्याचं आरोग्य चांगलं पाहिजे, तरच मुली मिळतील. नाहीतर नाहीतर काय होईल माहिती का मित्रांनो, मित्रांच्या लग्नाच्या वरातीत जायचं, खायचं, प्यायचं, नाचायचं आणि मग आपल्याकडे बघून सगळे लोक काय म्हणतील, लगीन आहे लोकांचं नाचता येण्या गोऱ्या अंगाला साजला, तुझ्या अंगाला साजला, गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर, गोऱ्या अंगाला साजला तुझा पिवळा झंपर, पिवळा झंपर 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 तुझा पिवळा झंपर. हा.